इकडं एक घटस्फोटित मुलाचे वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती देतील. मुलाची जन्मतारीख काय काका?
10/5/92.
10/5/92चा जन्म आहे. छत्रपती संभाजीनगरला त्यांचा मोठा बंगला आहे. बंगल्याचं भाडं 25-30 हजार रुपये भाडं येतं. एकुलते एक मुलगा आहे. काही कारणास्तव त्याचा घटस्फोट चालू आहे, पेंडिंगमध्ये आहे आणि ते आता लग्नाच्या तयारीला लागलेले आहे. तर गावाकडं त्यांना शेती आहे, संभाजीनगरला घर आहे. एकुलते एक मुलगा आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे.
जॉब.
मग जॉब करतो अकाउंटंटचा. सॅलरी किती मुलाला?
35.
35,000 रुपये मुलाला सॅलरी आहे. असा 35,000 रुपये पगारवाला आणि 25,000 रुपये भाडं येतं. असे एकूण सरासरी 50-60 हजार रुपये महिन्याला त्यांचं उत्पन्न मुलाचं आहे. घर स्वतःचं आहे. प्लॉट पण आहे का काही? हो, एक प्लॉट पण आहे आणि गावाकडं शेती पण आहे.
एक प्लॉट पण आहे. बागायती शेती.
बागायती शेती आहे. मुलाची जन्मतारीख किती म्हणले?
5/10/1992.
92चा मुलगा आहे. असं त्याच्या अनुरूप असावं. आता मुलगा गोरापान सुंदर असल्यामुळं मुलाच्या आईची इच्छा आहे मुलगा हा मुलगी ही सुंदरच असावी आणि घटस्फोटित असेल तरी चालेल, विधवा असेल तरी चालेल. बाकी अशी फार अशी काही मोठी अपेक्षा नाही. लग्न अगदी त्यांचे ते स्वतः करून घेण्यास तयार आहे. म्हणजे वन डेमध्ये तर आता दोघेही घटस्फोटित असल्यामुळं छोटीशी माळ टाकून लग्न करून घेण्याची त्यांची तयारी आहे. असं जर कोणी असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे. कोणाचा देता का माझा देऊ?
99 23 74 50 66.
99 23 74 50 66 हा त्यांचा नंबर आहे. डायरेक्ट तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला त्यांची प्रोफाईल योग्य वाटली तर पुढं वाटचाल करा आणि शहानिशा तुम्ही त्यांची करा, ते तुमची करतील. भविष्यात काही प्रॉब्लेम आल्यास पार्थ वधूवर सूचक केंद्र हे जबाबदार नसतं. म्हणून दोघा मुलांनी किंवा मुलींनी पूर्णपणे माहिती काढूनच लग्न करायचं आहे. तर अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच अनुरूप तुम्हाला जोडीदार याच्या माध्यमातून मिळतील.
तसेच या यूट्यूब चॅनलद्वारे जी प्रोफाईल तुम्हाला योग्य वाटली त्यांचा फोटो बायोडाटा आम्ही वैयक्तिक नंबरवर तुम्हाला शेअर करणार आहे आणि या शेअर करताना कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार नाही. महाराष्ट्रातील मुलामुलींसाठी Parth Maratha Vadhu var Suchak kendra म्हणजे अगदी मोफत सेवा आहे. पण ही सेवा देत असताना आम्हालाही त्रास होणार नाही, तुम्हालाही तुम्ही फसल्या जाणार नाही, याची सतर्कता तुम्ही पालकांनी घ्यायची आहे. आम्ही फक्त सूचक आहे. आम्ही आलेले स्थळ तुम्हाला दाखवणार, यूट्यूब चॅनलवर तुमची माहिती देणार, सविस्तर त्यांचा फोटो बायोडाटा जर माहिती पसंत पडल्यास त्यांचा फोटो बायोडाटा वैयक्तिक नंबरवरती पाठवणार आणि ते आल्यानंतर तुम्ही एकूणाराच्या घरी जाणं येणं करा. दोघांनाही एकूणाराची प्रोफाईल योग्य वाटली तरच पुढं वाटचाल करा. नसता मुली भेटत नाही किंवा मुलं भेटत नाही चांगले म्हणून घाई गडबडीत कुठलाही संबंध धरू नका. एकदा घाई संबंध झाल्यानंतर गंमत फसल्यानंतर त्याला कोणीही काही करू शकत नाही, आम्हीसुद्धा काही करू शकत नाही. म्हणून कळकळीची विनंती आहे, विचार विनिमय करून शांततेत निर्णय घ्या, योग्य जोडीदार शोधा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. सर्वांसाठी मोफत सुविधा आहे. तुम्ही माझ्यासाठी एवढं करू शकता का? सबस्क्राईब करून आपली माहिती इतरांपर्यंत कशी जाईल त्यासाठी सहकार्य निश्चित तुम्ही कराल, मला खात्री आहे. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी बरंचसं सहकार्य केलं, 4000च्या वर सबस्क्रायबर झाले. मला आशा आहे की दिवाळीपर्यंत आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर करायचे आहे आणि ते होतील अशी मला खात्री आहे. तर तुमच्या सर्वांचं सहकार्य असावं हीच तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आणि ही प्रोफाईल ज्यांना योग्य वाटली ते त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा.